सध्या कांद्याला बाजारामध्ये मोठी मागणी आहे. अशातच कांदा उत्पादक शेतकरी आपल्या शेतीत कांद्याची लागवड करत चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवतात. आम्ही देखील आपणास अशाच एका कांदा उत्पादक शेतकऱ्याची कहाणी सांगणार आहोत, ज्यांनी आपल्या शेतामध्ये कांद्याचं पीक घेत स्वतःला प्रगतशील शेतकरी म्हणून सिद्ध केलेलं आहे. हे आहेत बीड जिल्ह्यातील मालीपारगावचे शेतकरी सुंदर राठोड. अधिक माहितीसाठी आढावा घेतलाय आमच्या लोकल एटीन टीमने.
नमस्कार, मी सुंदर रामा राठोड, राहणार मालीपारगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी दोन तीन वर्षापासून कांद्याची लागवड करीत आहे. सुरुवातीला अर्धा एकर लावलं, त्याच्यानंतर एक एकर लावलं. आता गेल्या वर्षी दोन एकर होता, त्याचे चांगले बऱ्यापैकी पैसे झाले आणि यावर्षी परत अडीच एकरची लागवड चालू आहे. बाजरी, हरभरा, काही सोयाबीन पण घेतली, पण सोयाबीनला एवढा काही उतार आला नाही. आणि बाजरीला हे रानातले प्राणी, डुकरं, हरणं वगैरे समजा त्रास देतात, म्हणून बाजरीचं पीक थोडं कमी केलं. <clears throat> आणि उत्पन्न पण चांगलं भेटेल यावर्षी पण, आणि गेल्या वर्षी चांगलं राहिलं तसं यावर्षी पण राहिलं तर बरं राहील. आता काही मित्र आपले बाहेरगावी समजा जालन्याकडचे, त्यांनी सांगितलं की बाबा कांदे लागवड करा तुम्ही. काही परभणीकडचे त्यांनी हळद लागवड वगैरे केली होती, हळद पण मी लागवड केली होती, पण हळदीला एक बारा महिने जायचे, नंतर त्याला पंधरा वीस दिवस वाळवायला लागायचे उन्हाळ्यात, पुन्हा त्याला ते पाण्या पावसाचं त्रास व्हायचा. त्याच्यामुळं मी ते हळदीचं पीक कॅन्सल करून शाने कांद्याकडे वळलो एक समजा. आणि उन्हाळी पीक माझ्या माझ्याकडं आता <clears throat> कांदा आहे, राजमा आहे आणि ते हळदीचं पीक बारा महिने जाते, त्याच्यामुळं मी कट केलं ते. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसला पाणी कमी पडलं होतं आणि परत मी दोन बोर मारले रानात, त्या बोरला व्यवस्थित पाणी लागल्यामुळं कसं तरी माझा ते कांदा वगैरे व्यवस्थित आला. आणि यावर्षी पाणी आहे भरपूर, समजा रेट दर चांगला भेटल्यामुळं साडेपाच ते सहा लाखाचं उत्पन्न आपल्याला दोन एकरमध्ये भेटलं बघा ते.
कांदा लागवड केली आणि विहिरीचं पाणी कमी झालं, परंतु शेतकऱ्याने हार न मानता निर्णय घेतला तो म्हणजे पाण्यासाठी बोर घेण्याचा. खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी हा निर्णय यशस्वी ठरला. कांदा लागवड करण्याआधी हे शेतकरी पारंपरिक पिके घेत असत, परंतु त्या माध्यमातून काही परवडत नव्हतं म्हणून त्यांनी कांद्याची लागवड करायचं ठरवलं. दोन एकर एवढ्या क्षेत्रात कांदा उत्पन्नाच्या माध्यमातून सुंदर राठोड हे शेतकरी रब्बीच्या सीझनमध्ये कमीत कमी पाच ते सहा लाखांचा नफा मिळवतात. न्यूज एटीन लोकलसह मी प्रशांत, बीड.